नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सांगली येथे संविधान दिनानिमित्त तिरंगा सन्मान बाईक रॅली. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून तिरंगा सन्मान बाईक रॅली सुरुवात करून गांधी पुतळा ते मिरज मार्केट तिरंगा चौकपर्यंत तिरंगा सन्मान बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी मिरज मार्केट गांधी उद्यान येथील शहीद स्मारक सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्लामधील शहीद झालेल्या देशप्रेमींना श्रद्धांजली देण्यात आली. सदर तिरंगा सन्मान रॅलीमध्ये महानगरपालिका अतिक्रमण विभागासह आयुक्त दिलीप घोरपडे यांनी त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांसह उपस्थिती दर्शवली. यावेळी तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, संपादक गौतम प्रज्ञा सूर्य, कार्यसंपादक युनुसभाई बागवान, मिरज प्रतिनिधी महेश मोहिते, सी आर सांगलीकर फाउंडेशनचे नझीर झारी, सचिन इनामदार, युवा ग्राम चोवीसचे कार्यसंपादक आबिदभाई शेख, मुस्लिम आरक्षण समिती सांगली जिल्हा अध्यक्ष रियाज ढाले, जिल्हा उपाध्यक्ष सज्जाद ढाले, बांधकाम कामगार संघटना तालुका अध्यक्ष विशाल कांबळे व
महामानव भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी भारत स्वतंत्र एकोणीसशे सत्तेचाळीस ला झाला जे- जे- झाला त्या दरम्यान भारतीय राज्यघटना लिहून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला ते भारतीय संविधान हे जनमानसांना लोकशाही पद्धतीनं रुजवावी याकरिता सुपूर्द केला. तो आज सव्वीस नोव्हेंबर, ज्याच्यामुळं आपण माणूस माणसाला मिळाला. जातीभेद, धर्मभेद, पंथभेद न करता आपण सगळे भारतीय लोक आहोत, समस्त भारतीय आहोत, प्रथमही भारतीय आहोत आणि अंतिमही भारतीय आहोत. कारण का जाती आणि पंथ आणि धर्म हे मानवाने निर्मित केलेलं आहे, पण संविधानानं माणूस जोडण्याचं काम केलेलं आहे. ते संविधान आपण जपलं पाहिजे, जगलं पाहिजे. आणि संविधानाचा जागर फक्त संविधान आहे म्हणून नाही, तर प्रत्येकाने ते वाचलं पाहिजे आणि त्याचं मनन चिंतन करून कुटुंबामध्ये, समाजामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि भारतामध्ये संविधान रुजवलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं लोकशाही टिकणार आहे. नाहीतर आपण नागरिक हे मतदार राजा म्हणतो. आपण मतदार राजा असताना देखील आपल्याला प्रतिनिधी निवडून दिला जातो आणि तो निवडून दिलेला प्रतिनिधी हा राजा बनतो आणि आम्ही मात्र गुलाम बनतो. हे प्रस्थापितांचं राज्य आता चालणार नाही, तर हे लोकशाहीचं राज्य आहे, हे संविधानानं आपल्याला दिलेलं आहे, त्यासाठी हा तास आहे.
तर भारतीय संविधान सगळ्यांनी जाणून घेणं, समजून घेणं ही काळाची गरज असून संविधान जगलं पाहिजे, संविधानाची कलम वाचली पाहिजे. आपलं स्वातंत्र्य काय आहे, आपलं नागरिकत्व काय आहे, सर्वसामान्यांचं नागरिकत्व हे सत्तावीस नंबरला आहे. पहिले राष्ट्रपती हे प्रथम नागरिक म्हणून या संविधानानं आपल्याला दिलेलं आहे. आणि आपल्याला लोकशाही पद्धतीनं माणूस माणसाला जोडण्याकरिता संविधान शिकवितं, त्यासाठी आपण सगळ्यांनी आज या भारतीय संविधान हा मांडला पाहिजे, केला पाहिजे, साजरा केला पाहिजे. नुसता साजराच नाही तर घराघरामध्ये मनामनामध्ये संविधान जागलं तर खऱ्या अर्थानं आपण जन्मास आलो त्याचं सार्थक होईल. नाहीतर फक्त पोटासाठी जन्मास आलो आणि काहीच केलं नाही, काहीच दिलं नाही, कुटुंब परत आपण जगलो असं न होता प्रथम आपण भारतीय आहोत आणि अंतिमही भारतीय आहोत याची जाणीव सगळ्यांना संविधान करून देत असते. कारण तुमची जन्माला आल्यानंतर सुद्धा शासन दरबारी नोंद होते आणि मृत्यूनंतर सुद्धा शासन दरबारी नोंद होते. त्यामुळं तुम्ही शासन अधिकृत आहात. ते संविधानानं आपल्याला दिलेलं आहे, हे कुठेतरी आपल्याला जाणीव झाली पाहिजे. यासाठी आपण संविधान जागलं पाहिजे, संविधान जगलं पाहिजे, तरच हा संविधान दिन आपण खऱ्या अर्थानं साजरा करू शकतो. बंधूनो, कारण मी तुम्हाला बंधू म्हणतो, कारण मी जात धर्म पंथ कोणताही मानत नाही. माणूस माणसाला जोडला पाहिजे आणि ही शिकवण संविधानात दिलेली आहे. त्यामुळं हा संविधान दिनाच्या आपणा सर्व समस्त मिरज भागातील माझ्या संविधानिक बंधूंना शुभेच्छा देतोय आणि या संविधान साजरा करण्याकरता आपण सगळे एकनिष्ठ होऊन आपण जमलात त्याबद्दल तुमचे आभार मानतोय. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.